पुढला महिना माई, हा ते दुसरा महिना माई येतील, पाय तिसरा महिना माई.
हा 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 हो.
आणि आईन टाइमले कंपनी बंद पडी की मग काय करू? काकू आहे नको नको आहे आहे पार्टा पार्टावाली नको तुमच्या म्हण.
<laughs> अरे वेडा, ही भारतीय संस्कृती आहे.
वा कुत्री आहे का?
फक्त कुत्री नाही, संस्कृती फक्त आपल्या भारतीय मुलींनी जपली आहे.
हा हा बर.
परदेशात गेला तर तुला ही संस्कृती बघायला मिळणार नाही.
म्हणजे
अरे वेडा, मुलीला जर पाहण्याकरता पाहू.
काय दे ना तुम्ही
मग तुम्ही सांगा वर्ष किती राहत ते?
12 12 42 होतस का?
कितला होतात?
अहो पट्ट्या गणित मा पक्का आहे, गणित चुकावणार नाही.
तुम्हाला अभ्यास या लोकच कळू द्या.
जग 12 12 9 बने 9 ना पोट ना म्हटलं नाही का?
देखा नवना पोटना मग 9 वर्षच का लगीन ना काय काढ?
मला माहिती इथला वरीच आहे तो काय पोर सोर ना का?
बरोबर आहे मंडळी. मग नवरांच्याकडे एक जे माझ्या जेवढा देव असतील नसतील तेवढा नवस करायला घ्या.
हा
पण आमले काही एक बी देव बापा होणार आणि आमले पोर चोर जाय. पण मी विचार मग पडे जायले मला नाही जायचं जाय हे करते मग नवरा व्हायला पाहिजे होतं ना.
मग ते मशीन मनकडे बटाडलेले माझ्यातले जर पोरं होतं जग मारायला बायका करत फिरतात का लोक्या?
मग काय जाय एवढं काय जातो
माल 12 भानगडी नको सांगू तू. आज ना आज तू संध्याकाळी पोर नाही तर पोरगा दे ना तर बरं, नाही तर तुमची तर दुसरी बायको करलंय तुम्ही.
तुमना कणासारखी घ्या का मन ध्यान माऊ ना या गावमा गाडी उनी आणि पोरच नाही तुमले गुलपी चोकाडी
मला टेकू का पुढे जाय ना काय? हा मग तोंड मग आईस्क्रीम डबा का पसाड देत नाही तू काय करणं आहे?
येड देखा प्रत्येक गावमा नवस कराय घ्या.
हा
आणि बी नवनाथ बाबाने मंदिर शे काय का भाविक भक्त जमेल शेतस.
बर हो
मग बाबांना एक अभंग म्हणतो आपण नवनाथ बाबांना. हो बाबांना नाव तुम्ही ज्या भाविक भक्त बसेल शेतस आपण बाबांना गाणं म्हणत चड्डीनं गाणं नाही.
बर हो
मग बाबांना नाव तुमचे आपल्या काहीतरी 10 20 5 50 दान करतील. जास्त बाबांना आशीर्वाद त्यासले लाभिले. ज्या बाबांना भक्त येतात त्या काय 10 20 5 50
मला माहिती आहे गाव कितला दान पुण्यवाला आहे तर साधं दान पुण्य करावं नाही त्या कोणी 2000 कोणी 5000 कोणी 10,000 दिले आपले.
काय काय दान पण तुला बायना नवरा आहे त्या
मग मन माहिले एवढा नवरा करते एकच रात मग मन माहिले मान टाक तुम्ही पहिली इच्छा केली छंद नाही
बघ येड तरी नवनाथ बाबांना त्यांचा आशीर्वाद शे. आणि आपण बाबांनाच गाणं भरायला तर बाबांना नाव 10 20 5 50 तू तर म्हणे 10,000 20,000 5,000
मला पैसा समजतात का मग? वा
गळ्यातून बाबांना नावनी जीव जोर मागाला. आज शेवटली राहते आपली. बाबांना कान्ना पडदा ओढायला पाहिजे ना आपलं सैताला असंच आपलं गाव सुख व्हायला पाहिजे. बोल नवनाथ बाबा की.
वेडा, बाजूला थांब. हा, मुलगी आली का? हे बघ इकडे मुलगी आलेली आहे, समक्ष बघून घे. उद्या तुझी कोणतीही कंप्लेंट आम्ही ऐकून घेणार नाही, समजलं? जा मुलगी बघून घे.
बघितली?
काका, काका, ये ना मुंडकं का तर जायले रे भाऊ?
अरे, तिचं मुंडकं बनवायला टाकलंय, पुढच्या महिन्यात येणार आहे.
हो म्हणा, बापरे, मुंडकं बनाडायला टाकेले महिना माई.
हो. हा.
हा, ते दुसरा महिना मा येतील.
हा, हा.
पाय तिसरा महिना मा ये.
हो.
आणि ऐन टाइमले कंपनी बंद पडी की मग काय करू काकू? आहे नको नको आहे, पार्टा पार्टावाली नको तुमच्या मग.
<laughs> अरे वेडा, ही भारतीय संस्कृती आहे.
वा. कुत्री आहे का?
कुत्री नाही, संस्कृती.
हा, हा.
फक्त आपल्या भारतीय मुलींनी जपली आहे.
बरं.
परदेशात गेला तर तुला ही संस्कृती बघायला मिळणार नाही.
म्हणजे?
अरे वेडा, मुलीला जर पाहण्याकरता तर ती मुलगी आपला चेहरा पदराच्या आड लपवते रे.
हा. अरे हा, घुंघट की यार से दिलबर का. ओ काका, काका, ओ काका, अरे लगन मोड जाय रे काका.
काय होतं, गाणं लागलं का मला दमच निघत नाही.
तू दम काढ ना काका, हो जमेल मुळा मुळा मागे लाग जाय ना.
हा, हा, तर
तुमच्या गावामध्ये असे किती जण आहेत तुम्ही?
बरं, मी काय म्हणतो?
काय?